खर तर हा काही लहान सहान गुन्हा नाही आहे गंभीर आहे आंतरराष्ट्रीय स्तरावरचा गुन्हा आहे याला या स्तरावरून त्याची चौकशी होणं मला वाटतं होईल पहिली गोष्ट तर पहिले शेतकरी शेती विकून कर्ज फेडत होता पण युगांतरानं विकास वाढत गेला असं म्हणतो आपण विकासाचा एक वेगळं पाऊल टाकतो असं म्हटलं म्हणतोय या देशाची अर्थव्यवस्था तिसऱ्या स्थानी जात असताना इथं जर रोशन सारख्या एका सामान्य कष्टकरी शेतकऱ्याला जर किडनी विकण्याची त्याला जबरदस्ती करणं ते विकणं विकून पैसे वसूल करणं म्हणजे एका लाखाच्या बदल्यात आठ लाखाची किडनी द्यावं लागतं हा अतिशय मला वाटतं गंभीर प्रकार आहे याला राष्ट्रीय स्तरावर खरं तर अशा पद्धतीनं गुन्हे घडताना पाहतोय असे गुन्हे सरासरी घडत नाही आणि इथे या राज्यातला मुख्यमंत्री इथून फक्त दीडशे किलोमीटरवर असताना सुद्धा विदर्भातला मुख्यमंत्री असताना त्याच्यावर आतापर्यंत जे काही ज्या पद्धतीनं समोर जायला पाहिजे होतं अर्थात इथल्या एस पीन फार चांगलं सहकार्य त्याला केलं एकंदरीत त्याच्या बोलण्यावरून मला आठवतोय परंतु अजूनही जे गुन्हे व्हाय पाहिजे एकोणीसशे चौऱ्याण्णवचा थोटा ऍक्ट आहे तो कलम अठरा बेकायदेशीर काढणे हे गुन्हा दाखल झाले पाहिजे कलम अठराची आम्ही मागणी करतो आहे कलम एकोणीस अवय आवयाची तस्करी झालेली आहे आणि हा आंतरराष्ट्रीय स्तरावरचा गुन्हा आहे याच्यावर जे काही रॅकेट आहे ते रॅकेट पूर्ण कसं येईल कलम वीस आहे त्या दलाल एजंट शावकार डॉक्टर हे सगळे याच्यात दहा वर्षाचा काय मोठा दंड आहे मानव तस्करी आहे म्हणजे मानव तस्करीचा तीनशे सत्तरचा गुन्हा मला वाटत नाही याच्यात दाखल केला म्हणून तीनशे सत्तर आहे अपहरण आहे कारण जबरदस्ती केली आहे त्याला फोन आहे धमक्या आलेल्या आहे आणि याच्या उदर त्याला मारहाण झालेली आहे त्या धमकीपोटी तो किडनी विकायला गेलेला आहे आ, विकल्या गेलेल्या आहेत त्याच्यामुळे अपहरणाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे जबर अजूनही गुन्हा दाखल केला नाही फसवणुकीचा गुन्हा आहे हा फसवला आहे त्याला त्याला विविध मार्गानं धमक्या देऊन हे जे गुन्हे दाखल व्हायचे आहेत ते गुन्हे दाखल होणं फार गरजेचे आहे आणि एकंदरीत खंडणीच्या बाबतीत इथं गुन्हा दाखल केला पण याच्यामध्ये अधिक आहे पासपोर्ट ऍक्ट आहे एक पासपोर्ट आंतरराष्ट्रीय जेव्हा गुन्हा घडत तेव्हा कोलंबिया मध्ये जो गेला असन तिथले कोण डॉक्टर आहे तिथली कोणती टीम आहे आता ही इथला एस पी तो मला नाही वाटत त्या गुन्ह्यात पूर्ण पुरू शकेल आणि स्पेशल एसआयटी इथं निर्माण केली पाहिजे आणि राज्यामध्ये अशा प्रकारचे गुन्हे सर्रास सगळीकडे होत आहेत सर्रास आहे म्हणजे यात सूक्ष्म बँक ज्या आहे त्याला काय म्हणतो आपण सुषमा मायक्रो फायनान्स वाले आहेत किंवा फायनान्स जसे महिंद्रा अँड महिंद्रा वाले आहे हे सगळे जे काही आहे वैधरित्या मधातच गाडी उचलून नेणे देने। साथी जे जे कशा प्रकारच्या धमक्या देणे यासाठी एक सावित्रीबाई फुलेच्या नावानं एक सत्यशोधक समिती नेमली पाहिजे महाराष्ट्रावर आय वज म्हणजे हँड लोन जे आपण पाहतोय धमकीपुटी वसूल करणारे अशा याच्यावर कशा पद्धतीने बंधन घालता येईल यावर समिती नेमणं कारण ह्या रोशनच्या माध्यमातून हे प्रकरण सगळ उघडकीस आलं रोशनला आम्ही त्याला विचारलं का या लढाईसाठी तू सहभागी होणार काय आणि ही लढाई फक्त एका गावापुरती नागभेर नाही तर ही लढाई महाराष्ट्र आणि देश व्यापी लढई आहे आणि त्याच्यामुळं मला असं वाटतं का तीन जानेवारीला आम्ही ज्या दिवशी सावित्रीबाई फुलेंचा जन्मदिवस आहे आणि तिथेनुसार जिजाऊचा पण जन्मदिवस आहे या दोनही जयंतीच्या दिवशी आम्ही या रोशनच्या घरापासून तर नागपीठ पर्यंत एक मोठा लॉंग मार्च आम्ही काढतो आहे नागमिळ आम्ही बंद करणार आहोत आणि हे सगळ्या मागणी आम्ही करतोय त्याला पैसे परत दिले पाहिजे कारण त्यानं कमी भावात शेती दिली त्याचे दुप्पट आजचे रेट काय आहे त्यानं किती कमी भावानं ते वस्तू विकल्या आहे त्याचं जो काही आयुष्याचं नुकसान झालं आहे त्याचं काय त्याची भरपाई कोण देणार आहे या सगळ्या गोष्टीची मागणी आम्ही आज निवेदन देऊन आता इथून सरळ तहसीलदाराकडे जातोय त्यांना निवेदन देतो आणि तीन तारखेला यावर मोठा यलगार म्हणजे नागपीड ते मी स्वतः राहून इथून आम्ही सकाळी सात आठ वाजता पायी निघू नागभीडला पायी जाऊ आणि तिथं नागभीड बंद करू आणि महाराष्ट्रात आम्ही जे मागणी करतो आहे त्या सगळ्या मागण्या सरकारनं जर मंजूर केल्या नाही तर एकापेक्षा एक मोठं आंदोलन भविष्यात आम्ही करणार कारण हे हे एका शेतकऱ्याची पीडा नाही म्हणजे पहिले जमीन विकावं लागत असणाऱ्या शेतकऱ्याला किडनी विकावं लागतं साधा पालकमंत्री आला मला वाटत नाही आला आले पालकमंत्री खासदार आला नाही आमदार आला नाही त्या आमदारांना ही फुर्सत सापडत नाही आणि याच्यात तर तो बावनकुळे नावाचा काही बीजेपीचा गुंडा आहे त्याच्यात वरते सत्ता खाली गुंडा शहर प्रमुख काहीतरी अशा पद्धतीने हे नाव जे ऐकलं मी याच्यात काही भाजपाचा पण कार्यकर्ता आहे म्हणजे हे सत्ता काय तुम्ही अशासाठी घेतली ताब्यात प्रभू रामचंद्राचं नाव घ्यायचं आलं हो आणि रावणाचं कृत्य करायचं हा किशोर बावनकुळे कोण बावनकुळे त्या बावनकुडीचं नाते कस त्याची त्या रेतीची तस्करी आहे प्रदीप बावनकुळे आहे सतीश काळवांडे लक्ष्मण उरकुटे आहे संजय बल्लारपुरे आहे आणि हा बोरकर आहे हे सगळे ह्याच्यात भाजपचा शहर अध्यक्ष पण आहे अशा पद्धतीने जर भाजप सत्तेचा उपयोग करत असाल तर भाजपचे असे गुंडे किती तालुक्यात आहे ते शोधावं लागल शोधलं पाहिजे असे गुंडे प्रभू रामचंद्राचं नाव घ्यायचं आमच्या आधी भगवा झेंडा घ्यायचं धरम की जय म्हणाचं बटंगे तो कटेंगे म्हणायचं आमच्याच माणसाला मारायचं हिंदूलाच कापायचं तुम्ही भाजपचा झेंडा घेऊन भाऊ याच्यातल्या एका सावकाराच्या पत्नीला जे काही असन अशा लोकांना तातडीने त्या पक्षाने बाहेर काढलं पाहिजे त्यांनी त्यांनी मागणी केलं पाहिजे काँग्रेस काय भाजपा काय म्हणते हाय विजय कडे गेला होता कधी तक्रार द्यायला काय होत नाही विरोधी पक्ष सुद्धा आम्ही पाहतोय आम्हाला राजकारण करायचं नाही पण शेतकऱ्याबद्दल जर कोणी अशा पद्धतीने वागत असल तर आम्ही सोडणार नाही हाच जर हिंदू मुसलमानाचा असता तर मुसलमानाने किडनी काढली असते आणि हिंदू काय झोपले राहिले असते प्रश्न काय आहे का तुम्ही कपाळावर मुसलमान किंवा हिंदू लिहा मग महत्व वाढतं पण कपाळावर शेतकऱ्याची जर तुम्ही पट्टी बांधली ना त्याला महत्वच नाही कुत्र्या मांजरा एवढे महत्व नाही आहे फक्त धर्म आणि जात लिहा मग पा कसा बमाल होते हे जर धार्मिक जर धार्मिक झालं असतं ना मग सगळा मीडिया मग सगळा हिंदुस्थान उभा राहिला असतो सगळे आले असते नालाय कुठे गेलं ते पालकमंत्री वाटते थोडी ला। आमदार लाल खासदार असल काही कर्तृत्व काही काही यांचं काही मानवाच मानवी किंवा माणूस की राहिले नाही आम्ही तीन तारखेला मोठं आंदोलन पूर्ण महाराष्ट्र हादरेल अशा पद्धतीनं कारण प्रकरण लहान नाहीये शेती विकण्यापुरतं मर्यादित राहिलं नाही अवय विकावं लागतं या देशामध्ये एकवीसव्या शतकामध्ये आमची अर्थव्यवस्था तिसऱ्या स्थानी जात असताना लाज वाटाले पाहिजे मुख्यमंत्र्यांना सुद्धा साधा एक फोन करता नाही आला मुख्यमंत्र्याला विचारपूस नाही करता आली